नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल NNG महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, सध्या तरी महाराष्ट्रामध्ये हिंद केसरी मैदानाचा एकदम सगळीकडे धुव्वा उडत आहे, धुराळा चालू आहे. कारण का एका मागून एक आता हिंद केसरी मैदान येत चाललेली आहे, म्हणून प्रेक्षकांच्या मनात एकदम जबरदस्त उत्सुकता असते की आता आपल्याला कोण हिंद केसरी होणार या वर्षी सगळ्यांची उत्सुकता असते. आत्ताच काही दिवसांपूर्वी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जुनं बैलपोळा मैदान, जुनं पारंपरिक असं हिंद केसरी मैदान, या हिंद केसरी मैदानामध्ये इतिहास रचला गेला आहे. म्हणजेच की bailgada sharayat क्षेत्रातला देव म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजेच की आपले bakasur, ज्यांनाच की आपण सरपंच म्हणून पण ओळखलं जातो, त्यांनी 11 वेळा प्रथम क्रमांक हिंद केसरी मैदानात होण्याचा विक्रम केलेला आहे. आणि आता काही दिवसांनंतर पुन्हा एकदा एक हिंद केसरी मैदान आहे, ते म्हणजेच की 61 फाटीचं जुनं पारंपरिक देशमुख पट्टा मैदान. तर मित्रांनो, हे पण जबरदस्त मैदान होणार आहे आणि इकडं पण आपल्याला चुरशीच्या अशा लढती आपल्याला पाहता मित्रांनो येणार आहे. तर या मैदानामध्ये संभावित पैरे म्हणजे सूत्र आहेत, विश्वासू सूत्र यांच्या माहितीनुसार मी तुम्हाला सगळे संभावित पैरे मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या मैदानावरती मागील वर्षी ज्याने एक नंबर केला होता तो म्हणजे की आपले rahulbhaipatil आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह mathur आणि स्वर्गीय रणजित सर निंबाळकर तसंच आपले फलटणचे अभिजित पवार यांचं काळीज, ज्याला की वेगाचा शेवट म्हणून ओळखला जातो तो म्हणजेच की सर्जा, mathur आणि सर्जा प्लस त्यांच्या गाडीवर असणारे ते आपले विठ्ठल नाना ड्रायव्हर, बैलगाडी शर्यत क्षेत्रातले एक नंबरचे ड्रायव्हर ते म्हणजेच की आपले विठ्ठल नाना बुतकर. ते आपल्याला हे त्रिकूट म्हणजेच की भरपूर लोकांची इच्छा होती, ती इच्छा मित्रांनो पूर्ण होणार, हे त्रिकूट आपल्याला ह्या मैदानावर पाहता येणार आहे. 2 नंबरला द्वारलीकरांचा हरण्या, आपले हेमंत शेठ फुलोरे यांचा हरण्या आणि घरणिकीकरांचा राजा. राजा आत्ता मैदानामध्ये या बैलपोळामध्ये 3 नंबरचा मानकरी झालेला राजा. पुसेगाव हिंद केसरी जी जोडी होती हरण्या, मुंबईकरांचा आपल्या हेमंतदादा फुलोरे यांचा हरण्या आणि घरणिकीकरांचा राजा मित्रांनो आपल्याला या मैदानात पाळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा आणि आपल्या अक्षय शिवाजी मोरे म्हणजे सातारकरांचा हरिण म्हणून ज्याला ओळखला जातो बलमा, बलमा आणि तेजा मित्रांनो ही पळण्याची दाट शक्यता आहे. याच्यानंतर मित्रांनो वाईकरांची आन बान शान पैलवान सचिन शेठ विनोद शेठ चव्हाण यांचं काळीज rayfal 8181 आणि उरुळीकरांचं पिस्टन, पिस्टन आणि rayfal ही पण पळण्याची मित्रांनो दाट शक्यता आहे या मैदानामध्ये. दोघं पण जबरदस्त असे एकत्र आले की धुराळाच करतात, म्हणून पिस्टन आणि rayfal 8181 पळू शकतो. याच्यानंतर सलग 14 मैदानांमध्ये एक नंबरचा मानकरी झालेला असा इतिहास घडवला तो म्हणजेच की बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, बाब्या आणि पिस्तूल, बाब्या आणि पिस्तूल मित्रांनो या मैदानात पळताना आपल्याला दिसू शकतं.
तर मित्रांनो, पुढचा पायरा आहे तो म्हणजे की आपले विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि त्यांचा दिवाण आहे. घरचीच गाडी मित्रांनो ही आपल्याला पाळताना या ठिकाणी पाहता येणार आहे मित्रांनो. याच्यानंतर छत्रपती संभाजी नगरची जबरदस्त अशी जोडी तो म्हणजेच की राजा आणि सम्राट, ही पण घरचीच गाडी आपल्याला दाट शक्यता आहे मित्रांनो या हिंद केसरी मैदानात पळताना पाहण्याची. याच्यानंतर मित्रांनो त्यांचाच चिमण्या आणि कळंबीकरांचा शंभू मित्रांनो 99.99% ही गाडी आपल्याला पाळण्याची शक्यता आहे मित्रांनो ह्या मैदानामध्ये. पुढचा पायरा एकदम जबरदस्त पायरा आहे. बैलगाडा शर्यत क्षेत्रात धुवा उडवलेला ह्या बैलगाडा जोडीनं, ती म्हणजेच की आपली निसर्ग गार्डन कात्र सुभाष तात्या मांगडे यांचं काळी सप्त हिंद केसरी सुंदर आणि किरण आप्पा शालगाव कालगावकरांचं काळीज तो म्हणजेच की सप्त हिंद केसरी भारत, म्हणजे लोकांचं डोळ्याचं पारणं पेटणारे मित्रांनो सुंदर आणि भारत ह्या मैदानात पाळण्याची दाट म्हणजे दाट म्हणजे दाट शक्यता आहे. खडकीकरांचं जबरदस्त असं हत्यार ते म्हणजेच की आपले पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि मानघरकरांचं वादळ, वादळ आणि कॉकटेल पण पळण्याची मित्रांनो दाट म्हणजे दाट शक्यता आहे. याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणजे ज्याला ओळखलं जातं तो म्हणजेच की लखनभाई, लखन आणि देवाभाई मित्रांनो लखन आणि देवाभाई ही गाडी मित्रांनो पळू शकते. जबरदस्त गाडीला स्पीड लागतं, त्यामुळे ही गाडी इथं मित्रांनो पळताना आपण पाहू शकतो. शर्यत संघटनेचे अध्यक्ष ते म्हणजेच की आपले आदरणीय नितीन आबा शेवाळे यांचं काळीज पाखऱ्या, पाखऱ्या आणि भुंगा, मिलिंद शेठ यांचा भुंगा मित्रांनो ही गाडी पळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे 80% तर ही गाडी पळू शकते आणि 20% भुंगा आणि चिमण्या ही गाडी मित्रांनो ह्या मैदानात पळताना आपल्याला दिसू शकते. याच्यानंतर मित्रांनो अख्ख्या मैदानात म्हणजे जेवढ्या आत्ता मागच्या काही महिन्यांपासून 6-7 महिन्यांपासून मैदान चालू तिथं संपूर्ण धुमाकूळ म्हणजे धुमाकूळ धुरळाच प्रत्येक मैदानात राडा घालतोय तो म्हणजेच की आपले विजय फौजी घाडगे साहेबांचा काळीज तो म्हणजेच की शिरसोडीकरांची rayfal, rayfal आणि कारुंडेकरांचा चिक्या, कारुंडेकरांचा चिक्या आणि rayfal मित्रांनो ही गाडी पळण्याची दाट शक्यता आहे या मैदानामध्ये. आणि याच्यानंतर बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ज्याला देव म्हणून ओळखला जातो तो म्हणजेच की अक्रम हिंद केसरी bakasur आणि घोटकरांचा सर्जा मित्रांनो 80% ही गाडी पळण्याची दाट शक्यता आहे किंवा bakasur आणि कारुंडेकरांचा चिक्या ही गाडी पळू शकते मित्रांनो या मैदानावरती, किंवा घोटचा सर्जा आणि शिरसोडीकरांची rayfal 20% फक्त काय 20% ही गाडी पळू शकते. अशा प्रकारचे हे मित्रांनो जवळजवळ तुम्हाला सांगतो हे संभावित 80% हे खरे पैरे आणि ह्याच गाड्या पळणार, कारण का आपल्या सूत्रांनी आपल्याला संपूर्ण माहिती सांगितली. आता ही जबरदस्त असं हिंद केसरी मैदान पाहण्यासाठी तुम्ही उपस्थित राहा आणि तिकडची प्रत्येक एक उत्तम बातमी मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर आपला व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.